हे पहा मंडळी, ही आहे ऑटोमॅटिक चकली बनवण्याची मशीन. या मशीनमध्ये एका तासाला सुंदर, सुबक, गोल, गरगरीत, काटेदार सात ते आठ किलो चकल्या तयार होतात. महत्त्वाचे म्हणजे तीन लेबरचे काम ही एक मशीन करते. एक व्यक्ती दिवसाला या मशीनमध्ये सत्तर ते ऐंशी किलो चकली बनवू शकते. या मशीनच्या मदतीने तुम्ही वेळ आणि मेहनत दोन्हीही वाचवतात. या मशीनची खासियत म्हणजे ही मशीन सिंगल फेस सप्लायवर चालते. काहीच नॉईज किंवा व्हायब्रेशन नाहीये. यावर हे डिजिटल पॅनल आहे. याच्या मदतीने तुम्ही चकलीचा आकार, वेढे, गॅप, टेबलची स्पीड मॅनेज करू शकतात. या एका मशीनवर तुम्ही सहा वेगवेगळे पदार्थ बनवतात, जसे की भाजणीची चकली, तांदळाची चकली, गव्हाची चकली, मैद्याची चकली, सगळ्या प्रकारच्या चकल्या तुम्ही यामध्ये बनवतात. तर प्रत्येक वेळी एकसारख्या चकल्या बनवण्याचा आनंद घ्या आणि आपल्या व्यवसायाला एक नवा मार्ग द्या आणि आपले प्रोडक्शन वाढवा. या मशीनविषयी अधिक माहिती जाणून घेण्यासाठी स्क्रीनवर तुम्हाला नंबर दिसतोय, यावर तुम्ही संपर्क साधून अधिक माहिती मिळवू शकतात आणि मशीन नक्की खरेदी करा.